मी जनरली असं करते की जेव्हा माझ्याकडे भाजी येते तेव्हा ती भाजी, पालेभाजी सगळी निवडून ठेवतो आम्ही आधी. कोथिंबीर असेल, पुदिना असेल, पालक, मेथी काय असेल ते, आणि ते डब्यांमध्ये भरून ठेवतो. जनरली मी त्याच्यासाठी स्टीलचे डबे वापरते किंवा काचेचे कंटेनर्स वापरते. तर प्लॅनिंग करताना जेव्हा भाज्या करायचं प्लॅनिंग येतं तेव्हा शक्यतो मी पालेभाज्या आधी संपवते. याचं कारण असं आहे की पालेभाज्या लवकर खराब होतात आणि पालेभाज्या जास्त पेरिशेबल असतात फळभाज्यांपेक्षा. फ्लॉवर आठवडाभर पण टिकू शकतो फ्रीजमध्ये, गाजर काकडी टिकू शकतं, वांगी टिकू शकतात, पण पालेभाज्यांचं तसं नाही. म्हणून जनरली प्लॅनिंग करताना असं करावं की आधी पालेभाज्या संपवता येतील, मग भलेही ते पालेभाजी तुम्ही डाळीत घालून खा, त्याचे पराठे करा, त्याची नुसती परतून भाजी करा, पीठ लावून भाजी करा, अनेक प्रकारांनी आपण पालेभाजी वापरतो, तशी तुम्ही वापरू शकता. आणि मग जसा जसा आठवडा पुढे सरकेल तसं मग कडधान्य आणि भाज्या, फळभाज्या अशी कॉम्बिनेशन्स करावीत, म्हणजे सगळं खाल्लं पण जातं. आयडियली तर रोज एक पालेभाजी, एक फळभाजी, एक कडधान्य, एक डाळ असं खायला पाहिजे, पण रोज मुंबईसारख्या महानगरांमध्ये रोज ते शक्य नाही, पुण्या मुंबईसारख्या शहरांमध्ये. तर आपण थोडं असं प्लॅनिंग करू शकतो.